एका मताने इतिहास घडतो आणि धाराशिवच्या ढोकी पंचायत समिती गणात नेमकं तेच घडलं. राजकारणात मोठ्या विजयांची चर्चा होते, पण इथे फक्त एका मताने बाजी पलटली आणि भाजपाला जबरदस्त धक्का बसला. क्षणाक्षणाला श्वास रोखून धरायला लावणारा हा निकाल केवळ निवडणूक निकाल नाही, तर तो राजकीय थरारक ठरला. ढोकी गणात सुरुवातीपासूनच चुरशीची लढत पाहायला मिळत होती. मतमोजणी सुरू असताना प्रत्येक चित्र बदलत होतं. कधी भाजप आघाडीवर, कधी ठाकरे गट पुढे आणि अखेर शेवटच्या फेरीत जो निकाल समोर आला त्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडवली. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमर समुद्रे यांनी अवघ्या एका मताने विजय मिळवला आणि भाजपाच्या उमेदवाराचा निसटता पराभव झाला. अमर समुद्रे यांना तीन हजार एकशे सत्याऐंशी मतं मिळाली, तर भाजपाचे उमेदवार निहाल काझी यांना तीन हजार एकशे शहाऐंशी मतांवरच समाधान मानावं लागलं. एका मताचा हा फरक आकड्यांमध्ये लहान वाटतो, पण राजकारणात तो मोठा भूकंप ठरतो. हा विजय केवळ आकड्यांचा नाही, तर तो मानसिक, राजकीय आणि प्रतिकात्मक विजय ठरला आहे. मतमोजणीच्या शेवटच्या टप्प्यात संपूर्ण केंद्रावर तणावाचं वातावरण होतं. उमेदवार, कार्यकर्ते, प्रतिनिधी सगळ्यांचे डोळे स्क्रीनकडे आणि आकड्यांकडे खिळलेले. पण एक मत इकडे तिकडे झालं तर सत्ता, प्रतिष्ठा आणि राजकीय भवितव्य बदलणार होतं आणि तसंच घडलं. एका मताने इतिहासाची दिशा बदलली. या निकालानंतर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं, तर भाजप कार्यकर्त्यांकडून तीव्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. फक्त एक मत हा शब्द जणू वेदनेचा ठसा बनून उरला आहे. राजकारणात मेहनत, प्रचार, यंत्रणा सगळं असतं, पण शेवटी निर्णय एका मतावरही होऊ शकतो, याचं हे जिवंत उदाहरण आहे. धाराशिव जिल्ह्यातील भाई उद्धवराव शासकीय I T आयमध्ये ही मतमोजणी पार पडली. सकाळी दहा वाजल्यापासूनच प्रक्रिया सुरू झाली. आधी टपाली मतदानांची मोजणी झाली, त्यानंतर ईव्हीएम मधील मतांची मोजणी सुरू झाली. सुरुवातीला चित्र वेगळं, मधल्या टप्प्यात वेगळं आणि शेवटी पूर्णपणे उलटं. अवघ्या अर्ध्या तासात संपूर्ण निकालाचं गणित बदलून गेलं. पंधरा टेबलांवर मतमोजणी सुरू होती आणि जवळपास एकशे पन्नास शासकीय अधिकारी या प्रक्रियेत सहभागी होते. संपूर्ण परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त होता. प्रत्येक हालचाल, प्रत्येक आकडा आणि प्रत्येक घोषणा ऐतिहासिक क्षण बनत होती. हा निकाल फक्त एका गणाचा नाही, तो संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणात नवा संदेश देणारा ठरला. राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे निकाल समोर येत असतानाच ढोकी गणाचा हा निकाल विशेष चर्चेचा विषय ठरला, कारण हा विजय मोठ्या फरकाने नाही, तर केवळ एका मताने मिळालेला आहे आणि म्हणूनच तो सामान्य विजय नाही, तो एक ऐतिहासिक विजय ठरतो.
हा निकाल एक महत्त्वाचा धडा देतोय. लोकशाहीत प्रत्येक मताची किंमत असते. एक मत निरर्थक असतं, एक मत क्षुल्लक नसतं आणि एक मत संपूर्ण राजकारणाची दिशा बदलू शकतं. ढोकी गणात जे घडलं ते महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एक मताचा विषय म्हणून कायम लक्षात राहीलच, कारण इथे सत्ता जिंकली नाही तर इथे विश्वास जिंकला गेला अवघ्या एका मताने. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.